शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
भटके विमुक्त दिन उत्साहात साजरा. जोशी समाज सेवा संघ नाशिक. महाराष्ट्र शासनाच्या 31 जुलै 2025च्या परिपत्रकानुसार 31 ऑगस्ट हा भटके विमुक्त दिन म्हणून साजरा करण्याचे जाहीर करण्यात आले. त्यानुसार आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी जोशी समाज सेवा संघ नाशिक मेहरुणकर यांच्या वतीने समाज सभागृह हिरावाडी पंचवटी येथे उत्साहात कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश पूजनाने झाली. त्यानंतर भारतमाता व छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भटके विमुक्त समाजाचा विजय असो अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. समाज बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देत शासनाचे आभार मानले. यावेळी अध्यक्ष मधुकर आमरे, उपाध्यक्ष सुभाष खोसरे, सरचिटणीस विष्णू झिंजर्डे, खजिनदार विशाल ससाने व प्रमोद कोळवणे तसेच ज्येष्ठ सल्लागार मोहन ससाने, अरुण झिंजर्डे, रतन भाटे, हेमंत दामोदर यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला अखिल भारतीय जोशी समाज राष्ट्रीय युवा अध्यक्ष संतोष भाऊ नाईक यांनी विशेष उपस्थिती लावून समाज बांधवांना मार्गदर्शन केले.
माझं नाव रतन उत्तम भाटे, नाशिक जोशी समाज सेवा संघाचा ज्येष्ठ सल्लागार व माजी अध्यक्ष. बोलू का आता पुढचं?
बोला बोला.
तर हिंदू स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देऊन महाराष्ट्र शासनाने या भटक्या विमुक्त दिवस साजरा केला 31 ऑगस्ट, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि देशाच्या जडणघडणीत, राज्याच्या जडणघडणीमध्ये भटके विमुक्ताचं फार मोठाचं योगदान होतं, त्याची महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन हा 31 ऑगस्ट भटके विमुक्त दिवस म्हणून जाहीर केल्याबद्दल पुनश्च मी महाराष्ट्र शासनाचे हार्दिक अभिनंदन करतो आणि या भटके विमुक्त दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी विष्णू झिंजर्डे, सरचिटणीस, मेरुंकर जोशी समाज सेवा संघ नाशिक. सर्वप्रथम माझ्या सर्व मेरुंकर जोशी समाज सेवा संघाच्या बांधवांना आजच्या भटके विमुक्त दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. सोबतच आजचा भटके विमुक्त दिन महाराष्ट्र शासनाने 26 ऑगस्ट रोजी जाहीर केला, त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे मेरुंकर जोशी समाज सेवा संघ नाशिकतर्फे जाहीर आभार व्यक्त करतो. 1871 साली ब्रिटिश सरकारने क्रिमिनल ट्राईब ॲक्ट अंतर्गत काही जमातींना गुन्हेगार म्हणून जाहीर केले होते. त्यात भटके विमुक्त जात ही सुद्धा त्यांनी ॲड केलेली होती. तर तो जो काळा डाग आज लागलेला होता त्या साली, तो 1952 साली कुठेतरी मिटला होता, पण कागदोपत्री त्याचा कोणताही विषय सरकारकडनं आज घोषित नव्हता. पण आत्ताच्या महाराष्ट्र शासनाने सदर बाब लक्षात आणि महत्त्वाची असून ती 26 ऑगस्ट 2025 रोजी भटके विमुक्त दिवस हा 31 ऑगस्ट 2025 रोजी साजरा व्हावा असं जाहीर GR प्रस्थापित केला. त्यांचं मी महाराष्ट्र शासनाचं मेरुणकर जोशी समाज सेवा संघातर्फे पुन्हा एकदा हार्दिक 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 आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना आजच्या भटके विमुक्त दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
News today Nashik.